नवीन पनवेल पोदी नंबर 1 परिसरात नागरिकांच्या जीवाशी खेळणारी धक्कादायक बाब समोर आली आहे. हायटेन्शन लाईनच्या प्रचंड वायरी तब्बल 7 फुटांपर्यंत खाली आल्याचं स्पष्ट दिसतंय. कोणत्याही क्षणी जीवितहानी होऊ शकणारा हा धोका प्रशासनानं अक्षरशः दुर्लक्षित केल्याचं चित्र आहे. या धोक्याची माहिती समजताच समीर मोरे आणि चिन्मय मोरे यांनी तात्काळ धाव घेत MSEBला कॉल करून तक्रार नोंदवली. पण तेथून मिळालेलं उत्तर मात्र आणखी धक्कादायक. हे खातं आमचं नाही, आमचं काम नाही, असा बेजबाबदार प्रतिसाद नागरिकांना देण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. फक्त एकाच नाही तर परिसरात अशा अनेक पोलांच्या वायरी जमिनीपासून धोकादायकपणे खाली लोंबत आहेत. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा प्रश्न MSEBच्या ढिसाळ व्यवस्थापनाचा आणि पूर्ण बेजबाबदारपणाचा नमुना ठरत आहे. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं सावट कायम असून ही टांगती तलवार कधी जीव घेईल याचा अंदाज नाही, अशीच चिंता नवीन पनवेलमध्ये सर्वत्र व्यक्त होत आहे. Report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.